नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आदतचं हे मैदान संपन्न झाले. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे, तो म्हणजे सम्राट आणि त्याच्या जोडीला पळाला आदत मास्तर.
हा.
मित्रांनो, हा मास्तर आहे बघा. हबीब भाई, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आजच्या ह्या जोडीच्या विषयी? खूप चर्चा झाली सम्राट आणि मास्तरच्या विषयी, कशी पळाली गाडी?
आज गाडी लई छान पळाली, तिन्ही फेरे चांगली गाडी पळाली.
हबीब भाई, एवढा लांबचा पायरा कसं काय करण्यात आला मंगळवेढ्याचा?
कारण का ते बऱ्याच दिवसानं, इतक्या कमीत कमी 2 महिन्यापासून सम्राट मागे येते ते, कारण का खोंडाला घेऊन पळणारा लय शिस्तीचा बैल, एक नंबरचा बैल. त्याचा बऱ्याच दिवसानं चालू होता, पण बैल जरसा का आपला आजारी होता, त्याच्यामुळं काही मैदानाला आणला नाही. आता एक जण पेडगावला ते 81 रायफलवाल्या संग पायरा केलता. शेठ संग. त्याचे लय फोन चालू होते, मी म्हणलं करू शेठ तुमचं, पण बैल तसा पळणार नाही, कारण का बैल आजारी होता. तर मी तिथं गटालाच गाडीनं मार खाल्ला, मग तिथं बैल आदातला नाही पळाला आणि दोन्ही मैदानात नाही पळाला बैल.
पण त्याने आता आजारपणातून उठून चांगला कमबॅक केला.
आदातपणातून उठला, आता अजून बी बैल आजारीच आहे, तेवढा बैल आहे तेवढा फिरेस नाही.
बर बर
हो.
जुनं मैदान झालं, त्या मैदानामध्ये पण फायनलचा गुलाल घेतलेला सम्राट.
हो, सम्राटनं.
आणि तो पण खुश झालाय सम्राट, कारण
हा.
काय विषय सांगाल त्याविषयी, काय सांगाल?
आनंद होतच नाही, एक नंबर केलं गाडीनं आता तर. काय आमची अशी अपेक्षा नव्हती का बा एक नंबर व्हा म्हणून, कस तरी आपला दत्ता मोठे आपला दोस्त आहे बा, गाडी गुलालात राहा फक्त एवढी आमची अपेक्षा होती.
आणि राहिली गाडी गुलाल.
आणि गुलालात राहिली गाडी आणि असा आनंद केला, डायरेक्ट एक नंबर करून दिला, तर आम्हाला लय आनंद वाटला.
आणि आज सम्राटनं मास्तरशी एका दिवसात जोडी म्हणतात ना, मैत्री केली असं म्हणावं लागेल, कारण सम्राट सुद्धा खुश आहे आणि तो अक्षरशः खुशीमध्ये चाटतोय त्याला, म्हणजे बारक्या भावासारखं.
हो.
काय सांगाल?
नाही, वासराला मारी कत्तही मारत नाही वासराला.
नाही ना, एवढा शांत पहिल्यापासूनच आहे का सम्राट?
पहिल्यापासूनच वासराला चाटीतो ते करीत, बैलाला वासराला, आपले दोन वासर आहेत घरी, तर त्याला खेळत येते.
बर, खेळते.
तर अजिबात मारीत नाही.
बर.
हा.
आणि इकडं मात्र मास्तर चांगलाच कडक दिसतोय हा.
हा हा.
आता तुझा टाइम झालाय ना, वैरण पाणी.
वैरण पाणी, बर बर.
सकाळपासून आता कसं वेळ झालाय भरपूर.
दादा, काय सांगाल, तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन मोकिंदा सुपनर.
बरं, आणि गाव कुठलं?
मंगळवेढा रेड्डे, प्रॉपर रेड्डे गाव आपलं, नंदेश्वरच्या जवळ.
नंदेश्वर किती किलोमीटर आहे?
नंदेश्वर 2 किलोमीटर. येणं जाणं असतं नंदेश्वरला सारखं, आपलं व्यवहार पाणी सगळं चालतं तिथं.
नंदेश्वरचा राजा माहिती का?
हो, माहित आहे ना. मागे येतो ते मोकळा सोडल्यावर.
हा, गाडीच्या मागे.
हो, त्या घरच्या मालकानं प्रेमच लावलं ना त्याला तेवढं.
बरं बरं आणि त्याच त्याच भागातला आहे?
हो हो मास्तर.
मास्तर. बरं बरं काय सांगाल दादा, ही खरेदी कुठ का घरच्या गायचं आहे?
खरेदी म्हणजे आपल्या पाहुण्याच्या इथला कोंडा आहे. आपण खरेदी करून घेतलेला आहे.
बरं बरं इकडे कसं काय पायरा कसं काय करण्यात आला सम्राटचा?
हो. पैरा म्हणजे पैलवान दत्ता मोठे नंदेश्वर, हे आमचे जिवलग मित्र आहेत.
बर बर
त्यांची आणि शाकीरबाईची चांगली ओळख आहे.
बर बर
मग त्यांनी सांगितलं आपल्याला, आपल्याला शाकीरबाईचा सम्राटचा पैरा करायचा आहे आणि शाकीरभाई माझ्या शब्दावर मला बैल देणार.
बर बर
आणि त्यांच्या शब्दावर शाकीरबाईंनी त्यांना बैल दिला, त्यांनी आदतला पैरा केला सम्राटचा.
बर बर
हो, ह्याच्या अगोदर वासरू आपलं फायनल राहिलं 2-4 वेळा.
बरं, सम्राटच्या मास्तरच्या विषयी काय सांगाल? मास्तर कुठल्या खांदी?
मास्तर दुई खांदी पळतो. आतनं बाहेरनं, हो.
दुई खांदी. बरं बरं आणि इथून मागं कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तो फायनलचा मानकरी ठरलेला आहे?
इथून पहिलं पानवणला 1 नंबर केला. पानवणला. त्याच्यानंतर फळवणी शेतकरी केसरीचं मैदान होतं.
हो, फळवणीला एक.
फळवणीला तिथं 2 नंबर केला. त्याच्यानंतर घरच्या गाडीने एकदा पिंपरी बुद्रुकला 2 आणि 3 सामना दिला होता आम्हाला.
बर बर.
हो, मग हे अशा आधीमध्ये मैदान व्हायचे, पण सेमीला थोडं टाकाटाकी व्हायची. गट आतापर्यंत कधी मार खाल्ला नाही वासरा.
आज जवळपास 800 850 गाड्या होत्या.
850 गाड्या होत्या.
त्या गाड्यांमध्ये एक नंबर केला, काय सांगा?
हिंदकेसरी. हो, हिंदकेसरी झाला की वाघ. हो, लय अपेक्षा होती.
बर बर काय आनंद आहे, कसा आनंद आहे?
भरपूर आनंद आहे, सगळ्या टीमला अख्खी आनंद आहे. आदत आहे, 17 वयाचा खोंड आहे. हिंदकेसरी झाला. अपेक्षा होती, पेडगावला पण गट काढलेला, पण सेमीला गाडी बाहेर लागल्यामुळे थोडी मार खाल्ली होती गाडी.
17 महिन्याचं वय आहे का?
हो, 17 महिने. तारखेनुसार चालू आहे.
17 महिन्याचं वय असून एवढी उंचीला आणि शरीरयष्टीला जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे, हो.
त्याविषयी काय सांगा, जपणूक कशी?
म्हणजे जपणूक कसं आहे, आता हे मेहुणा आहे माझा, हे सांभाळतो. असा बैलाकडे लक्ष देतो ना पुरेपूर, वेळच्या वेळेला सगळं त्याला पाणी, वैरण, भरड, त्याचं काय असेल ते रतीब म्हणा, सगळं टायमिंगला करतो त्याला.
त्याला पण ट्रॉफी आवडली की एक नंबर.
हो हो.
स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण झालं की. नमस्कार, या.
बरं, आणि अजून बाकी काय सांगाल?
आहेत की. बाकी बाकी सगळं आहे. आता मैदान थोडी लांबचं असतं.
गाडी कशी चालवली जॉकीने?
शाकीरभाईंनी एक नंबर गाडी हाकली.
बर बर
हो, आपला जो ड्रायव्हर आहे तो सूरज ड्रायव्हर भेंडवडेकर.
बर बर
आतापासून जो मैदान केले तोच हाणतो वासरू.
बरं, आणि एवढा गरमच आहे का पहिल्यापासून?
हो, गरमच आहे.
बर बर
पण घरी गेल्यानंतर लहान मुलं जर अंगावर खेळले तर काय करणार नाही.
फक्त मैदानात आले.
हा, मैदानात आले की नवीन माणसं वगैरे आले की थोडं म्हणजे त्याचं ते स्वभावच आहे तसा.
बरं बरं चालतंय. तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि पुढच्या कुठल्या मैदानात दिसेल पळताना?
आता पुढच्या बघू, सगळ्या आमच्या ग्रुपचं प्लॅनिंग करावं लागतंय. कसं मैदान धरायचं, कुठलं धरायचं, ट्रॅव्हलिंग बी खूप होतंय ना. जवळजवळ 150 ते 250 किलोमीटरच्या पुढे येऊन इकडे मैदान खेळावं लागतं आम्हाला.
वर इकडे इकडे यायचं म्हटलं तेवढं ट्रॅव्हलिंग होणार.
हो, त्याच्यामुळे वासराला त्रास होतो जरा आणि 10 दिवसाच्या गॅपनच मी वासरू काढतो.
बरं, मग आता पळाल्यावर काय मागणी बिगणी आली की नाही?
मागणी आणि नाही, आपण विकायचं नाही सांगतो. मागणी खूप येते, वासरू द्यायचं आहे का चर्चा होती प्रत्येक मैदान. पानवणला एक नंबर केल्यापासून मागणी येते आपल्याला.
हा हा
पण आपण सांगतो वासरू द्यायचं नाही आणि आमच्या सगळ्या टीमचा विचार होऊन ज्यावेळेस आपल्याला योग्य वाटेल त्यावेळेस आपण देणार.
बरं बरं बरं.
धन्यवाद.
धन्यवाद.
Okay, thank you.